आम्ही इशारा देतो, आलं तर आलं, नाही तर निघून जातो.
कसला इशारा?
असं करतो आम्ही.
असं करायचं?
हो.
म्हणजे असं केलं की ते समोरचा एखादा भेटू का कधी कधी?
हा, कधी कधी भेद पण असतो, काही कशाला आवाज देते.
इथं 350 रुपये रेट आहे, आपण तेवढंच घेतो.
हा.
आपण इमानदारीत बसून पाठा.
कशाचा जन्म पाहिजे तुम्हाला? स्त्रीचा पाहिजे, माणसाचा पाहिजे? महत्वाचा विषय, तुला काय बोलायचं आहे का तुम्हाला या विषयावर?
महत्वाचा विषय काय इकडं काय आहे, सगळं
समोर कॅमेरा आहे.
सगळं तकलीफ आहे.
तकलीफ आहे तुम्हाला? काय तकलीफ आहे इथं? वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांपासून तुम्हाला तकलीफ होते का? आई, गावाकडची पोरं ती पुणे बघायची तिकडं. मग समजा गावाकडची पोरं इकडे पुण्यात आले, हा?
ते बघायला
आणि ती नवीन असतात ना, ऐका, गावाकडची पोरं आली आणि इथनं चालली रस्त्याने, त्यांना काय माहित नाही, सगळं नवीन असते.
असं.
आणि त्याला समोर आहेत 1500 जवळ 10 इकडे 1000 आहेत, मग त्या पोरांना असं लुटलं जातंय का त्यांना? इथे कशाला आले?
इकडं फिरायला आलोय.
आता हे सर्व म्हटलं मी इकडे फिरायला आलो. फिरायला इकडे काय आता काय महाबळेश्वर आहे का इथे? काय काय इथे डोंगर धारा येते का बघायला?